मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आजच्या महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला करूया स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहेत आजची मोठी बातमी, सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना आणि जुनी पेन्शन योजना संदर्भात नवीन अपडेट, या संदर्भात माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात महत्त्वपूर्ण बातमी आहे आश्वासित प्रगती योजना संदर्भात मोठी बातमी, तसेच जुनी पेन्शन योजना बाबत बातमी जाणून घ्या. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी इतर कर्मचारी संदर्भात महत्त्वपूर्ण दोन परिपत्रकाचे स्पष्टीकरण काय आहे दोन्ही परिपत्रक या संदर्भात संपूर्ण स्पष्टीकरण करण्यासाठी, याबाबत सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी परिपत्रकाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे न्यूजच्या संदर्भात सविस्तर स्पष्ट करा. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. दिनांक 1/11/2005 पूर्वी नियुक्त झालेले व दिनांक 1/11/2005 नंतर 100% वेतन अनुदान प्राप्त झालेल्या शिक्षकांनी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे, तसेच राज्य शासकीय व अन्य कर्मचाऱ्यांना 3 लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना खाजगी व्यवस्थापन शाळेतील शिक्षकांना आणि शिक्षकोत्तर कर्मचारी यांना लागू करण्याच्या अनुषंगाने आज आपण एक महत्त्व परिपूर्ण पत्रकाचे स्पष्टीकरण जाणून घेणार आहोत. हे पत्र 17/12/2025 रोजी निर्गमित झाले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षण आयुक्तालयाचे दिनांक 17 डिसेंबर 2025 चे महत्त्वाचे परिपत्रक जाणून घेणार आहोत. सदर पत्र माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना पाठवण्यात आले आहेत. सदर पत्राचा विषय व संदर्भ जाणून घेऊ शकता. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद यांचे पत्र दिनांक 9/12/2025 चे आता आपण स्पष्टीकरण जाणून घेऊया. या पत्रात काय म्हटले आहे? महोदय, विषयांकित प्रकरणी माझी विधान परिषद सदस्य माननीय श्री नागोजी गाणार सर यांचे निवेदन प्राप्त झाले असून निवेदनातील बाबी धोरणात्मक व शासन स्तरावरील असल्याने सदरचे पत्र सोबत सादर करण्यात आले आहे, असे माननीय शिक्षण संचालक, प्रशासन अंदाज व नियोजन आयुक्तालय, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवले आहे. आता आपण जाणून घेऊया माननीय श्री नागोजी गाणार सर यांचे नेमके पत्र काय आहे. या पत्रात असं काय म्हटलं आहे की माननीय महोदय, उपरोक्त विषयाच्या संदर्भातील अहवालाच्या व शिफारशीचे व निवेदनाचे कृपया अवलोकन करावे. दिनांक 1/11/2005 पूर्वी नियुक्त व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पर्यंत 100% वेतन अनुदान प्राप्त झालेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत तपासणी करण्याकरता माननीय आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली शासन समिती किंवा शासन निर्णय दिनांक 13 ऑगस्ट 2024 अन्वये तपासणी समिती गठीत करण्यात आली होती. याबाबतचा अहवाल एका महिन्याच्या आत सादर करण्याचे निर्देश देण्यात आले होते. सदर तपासणी मध्ये समितीने आपला अहवाल शासनाला सादर केला आहे आणि त्यानुसार मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेऊन शासन निर्णय निर्गमित करणे अत्यावश्यक आहे. राज्य शासकीय व अन्य कर्मचाऱ्याप्रमाणे 3 लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांना लागू करण्याच्या शिफारशी शासनास सादर करण्याबाबत शासन निर्णय दिनांक 31/7/2019 अन्वये अभ्यास गटाची नियुक्ती करण्यात आली होती. या अभ्यास गटाची अंतिम बैठक 3/3/2020 रोजी बालचित्रवाणी पुणे येथे घेण्यात आली आणि सदर अंतिम बैठक घेण्यात आलेल्या निर्णयानुसार अभ्यास गटाचा अहवाल शिफारशीसह शासनास दिनांक 8 मे 2020 रोजी सादर करण्यात आले. शासनाने अभ्यास गटाच्या अंतिम अहवाल जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवून 3 लाभाची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना वंचित ठेवली आहे. ही बाब खेदजनक असून शिक्षकावर अन्याय जाणीवपूर्वक करणारी आहेत. शासनाच्या अन्यायकारक धोरणामुळे शिक्षण क्षेत्रात प्रचंड क्षोभ व संताप पसरला आहे. त्यानुसार मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेऊन सदर शासन निर्णय निर्गमित करणे अत्यावश्यक व गरजेचे आहे. आपणास विनंती आहे की दिनांक 1/11/2000 5 पूर्वी व नियुक्त दिनांक 1/11/2005 नंतर 100% अनुदान प्राप्त झालेल्या शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे प्रकरणी तसेच राज्य शासकीय व अन्य कर्मचाऱ्यांना 3 लाभाच्या सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना खाजगी शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांना लागू करणे प्रकरणी मंत्रिमंडळाच्या बैठकीत तत्काळ निर्णय घेऊन घोषणा करावी व शिक्षक कर्मचाऱ्यासह राज्यातील मतदारांना दिलेला शब्द पाळण्याची खात्री करून घ्यावी, असे माननीय नागोजी गाणार सर यांनी माजी विधान परिषद सदस्य यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवले आहेत. त्यांनी हे पत्र दिले आहे. पहिले हे आयुक्तालयाचं पत्र आले आणि दुसरं पत्र जे आपण पाहणार आहोत ते नागोजी गाणार सरांनी मंत्रिमंडळास किंवा अंदाज समितीस सादर केलेलं हे पत्र आहे आणि हे पत्र आपण वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.